हाय सगळ्यांना. बघा आता माझे किती हे भांडे घासायचे आहेत, एवढे सारे तुम्हाला दाखवते मी. बघा किती सारे ते आलू कांद्याची टोपली घासायची आहे. हे बघा ओठ्यावर किती पसारा राडा पडला आहे. हे पूर्ण आवरायचं आहे आता, पूर्ण करून घेते आता साफ. पाऊस येत आहे, हवा पण आहे, पाऊस पण आहे. दिसते का तुम्हाला? दिसत नाही, पांढरा पांढरा दिसते, पण पाऊस येत आहे. बाकीचे सर्व कामं झाले आहेत माझेवाले. पूर्ण फरशी बिरशी हॉल झाडून वगैरे झाला आहे, पूर्ण पोछा गिचा झाला आहे. फक्त हा किचन राहिला आहे आवराचा पूर्ण सफाई. आता इथलं पूर्ण हा एवढा तर झाला, कालच सांगितलं आहे तुम्हाला की हा व्हायचा आहे म्हणून, हा एवढा व्हायचा आहे. आता हे करून घेते मी पहिले, चला करून घेते आता, मग पूर्ण आवरून घेते. कालचं एवढं भाग झालेला आहे. आता ही फ्रीज पुसायची आहे. आता पटापट पटापट कामं करते, भेटू मग. किती पाऊस येत आहे, हवा पण आहे खूप आणि पाऊस पण खूप येत आहे. खूप दिवसातून पाऊस आला, बघू शकता. बापरे, आतमध्ये पाऊस येत आहे. बघा इथला काम चालू आहे, इथला काम चालू व्हायचं आहे. किती हवा पाऊस. हे बघा माझ्या किचन पूर्ण भांडे घासघूस करून झाले, हे फक्त लावायचे आहेत आता. आता हे स्टाईल वगैरे पुसायची आहे. आता हे स्टाईल वगैरे पुसून घेते आणि मग भांडे लावते. हे बघा हे सर्व कसं पडलेलं आहे. लावायचे आहे भांडे, घासघूस झाले, लावून घेते. आता माझी पूर्ण किचनची साफसफाई झाली, फक्त हे फर्निचर राहिलेलं आहे बाहेरून पुसायचं. आता हे वेळ मिळेल तर ह्या कॉलिंगना पुसेल. फ्रीज पण पुसून झाले. बघा फ्रीजरचा भाग, कडधान्य ठेवते मी त्याच्यात. हे बघा, थांबा तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. सर्व भांडे वगैरे घासून घेतले मी ना, थोडे भांडे होते ते घासले. सकाळी खूप सारे भांडे घासले, तुम्हाला माहितीच आहे, दाखवलं होतं तेव्हा. आणि हे चिमणी पण पुसून घेतली, पण हे आतमधून काढायचं आहे, वेळ मिळेल तर याला पण काढीन पुसीन, धुवायचं. बघा कसं वाटतं तुम्हाला माझ्या किचन, नक्कीच सांगा कमेंट करून. आणि इकडे आहे ग्लास कप वगैरे असे मी ॲक्वागार्ड पण पुसून घेतलेला. तसं तर रोजच पुसते म्हणा, चांगलंच आहे तरी पण. आणि उद्या तिकडला करेन बाल्कनी, खिडकी वगैरे स्टाईल वगैरे धुवायचे ते उद्या करेन. चला आता स्वयंपाक करते मी. स्वयंपाक व्हायचा आहे माझावाला, स्वयंपाक करून घेते आणि वेळ मिळेल तर ते फर्निचर पुसीन बाहेरून. पूर्ण किचन झाली, दोन दिवस लागले किचनला. आता चला मी स्वयंपाक करून घेते. बघा माझे आता स्वयंपाक पण झालेला आहे. गवारची भाजी गवारची भाजी केली आणि तो फर्निचर राहिलेला आहे पुसायचा, ते आता उद्या पुसेन. मला खूप कंटाळा आला आता, उद्या पुसेन. स्वयंपाक वगैरे झाला, साहिल यायचा आहे. आता वाजले नऊ. चला आता साहिल आल्यानंतर जेवण करते आणि आराम. चला बाय आणि गुड नाईट.